मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी राणी आहे ती रूममध्ये आवरत असते आणि ती आवरत असते तर आता विक्रांत म्हणतो की राणी तुझं आवरलं की नाही अजून, खूप उशीर होतोय आपल्याला जायला. तर राणी म्हणते की इंद्र सर आवरलंच आहे माझं, जाऊयात. तर आता इंद्र म्हणतो की हो पटापटा आवर असं म्हणतो. आणि आता इकडं उर्मिला त्या मालतीला म्हणत असते, मालती आई तुम्हाला काही माहिती झालं का? मालती म्हणते की काय गं उर्मिला, काय झालं आहे? तर आता लगेच उर्मिला म्हणते की अहो तुम्हाला माहीत नाही का, आज जी राणी आहे ना ती राणी जाणार आहे इंद्रजित भाऊजींसोबत ऑफिसला. मालती म्हणते अगं माल उर्मिला काही पण नको बोलू तू, अगं माझा इंद्र असा कधीच नाही करू शकत, तो त्या मा राणीला घेऊन कशाला जायला ऑफिसला, तो नाही जाणार तिला घेऊन. तर आता लगेच तो म्हणतो की नाही नाही अहो मालती आई तुम्हाला माहीत नाही आहे, अहो खरंच जाणार आहे, मी खोटं बोलेल का? तर आता लगेच ती म्हणते की मला बघावंच लागेल नेमकं काय आहे ते. तर आता लगेच ती म्हणते की बघतेच मी थांब. तर आता लगेच जी मालती आहे ती मालती आता इकडं म्हणत असते की बघूयात आपण जाती की नाही ती असं म्हणते. आणि इकडं राणी आणि विक्रांत राणी आणि इंद्र आवरून खाली येतात आणि जायला निघालेले असतात. तर आबा विचारतात काय रे आवरलं का तुमचं, चालले आहात का तुम्ही दोघे पण? तर आता लगेच ते म्हणते की हो चाललो आहोत आम्ही. तर आता लगेच ते म्हणतात की चालले का, बरं बरं ठीक आहे जा मग तुम्ही जाऊ सावकाश. तर आता तेवढ्यात लगेच इकडं लगेच मालती म्हणते की कुठे चालले ते आ आणि कुणाला विचारून चालले तुम्ही, काय रे कुणाला विचारलंस, मला विचारलंस की नाही तुम्ही? तर आता लगेच म्हणतात की काय झालं मालती आई, चाललोय आम्ही, थोडं काम आहे आमचं बाहेर. तर आता लगेच ती म्हणते की अगं लगेच एक जो इंद्र आहे तो म्हणतो की आई तुला माहीत नाही अगं राणीचं काम आहे महत्त्वाचं, त्यामुळे तिला न्यावं लागेल, तिच्याशिवाय ते काम नाही होणार असं म्हणतो. तर आता मालती म्हणते की मला नाही माहिती, तिला अजिबात नाही न्यायचं, तिला अजिबात न्यायची काही गरज नाही आहे आणि घरातली कामं कोण करेल, घरातली कामं तिने करायची आहेत आणि काही गरज नाही तिला न्यायचं तिकडे फॅक्टरीमध्ये असं म्हणतात. तर आबा म्हणतात नाही हे बघा मालती मी तुम्हाला आधीच सांगतोय राणीला जाऊ द्या, कारण की राणी गेली ना तर बरं वाटेल तिला, जाऊ द्या तिला, तिकडे ना खूप काम आहेत. आणि हे बघा आता इथून पुढे तुम्हाला सवय करून घ्यावं लागेल कामाची, कारण की इथून पुढे आता राणी आहे ना ती तिथे तिला एक पद देतात आबा आणि त्या पदावरती तिला सगळं व्यवहार सांभाळायला लावतात, सगळं सांभाळायला लावतात. तर आता मालती म्हणते की ओ आबा काय करताय तुम्ही हे सगळं काही? तर आता आबा म्हणतात राणी इथून पुढे तू हे सगळं सांभाळायचं. राणी म्हणते हो आबा. तर आता लगेच मालती म्हणते की आबा काय करताय तुम्हाला कळतंय का हो हे, अहो तुम्हाला काही समजतं की नाही, तुम्ही ह्या मुलीच्या हातात देताय सगळं, तुम्हाला समजलं पाहिजे ना, असं का करताय तुम्ही? अहो तुम्ही वेडे झालेत की काय? अहो तुम्हाला समजतं का ही मुलगी आणि हिला कळलं का याचा व्यवहार? अहो त्याच्यासाठी माझा इंद्रा हा परदेशात जाऊन शिकून आलाय आणि शिकून यावं लागतं त्यासाठी, आणि ही काय शिकली हो, आणि हिच्या हातामध्ये तुम्ही प एवढं मोठं देताय पद. तर आता आबा बोलतात की हे बघा मालती, त्यासाठी शिकायची परदेशात जायची काही गरज नाही आहे, एम डी होण्यासाठी जाऊ शकतो इंद्र, पण हे बघ बाकीच्या पदासाठी प परदेशात वगैरे कुठं जायची गरज नाही आहे. राणी तशीच राणीमध्ये खूप टॅलेंट आहे, तिला शिकण्याची किंवा कशाची गरज नाही आहे, ती खूप टॅलेंटेड मुलगी आहे असं म्हणतात. तर आता लगेच मालती म्हणते की काही विश्वास ठेवताय तुम्ही कुणावरती, तुम्हाला कळतं की नाही? आणि हे का तुम्हाला काय वाटतं ती कामावर जाईल आणि मी घरची कामं करणार का? मी घरातली सगळी कामं करायचीत का? तर आता लगेच ते म्हणते की हे बघा, तुम्ही घरातली कामं नाही करायची, राणी तिथून आल्यावर तिची कामं सांभाळू शकते, मला चांगला विश्वास आहे राणीवरती, राणी घर आणि फॅक्टरी दोन्हीही व्यवस्थित सांभाळू शकते, मला विश्वास आहे आणि ती करू पण शकते, तिच्यात तेवढी हिंमत पण आहे असं बोलते. तर आता लगेच राणी म्हणते आबा नका, कशाला उगाच माझ्यावर एवढं मोठं सोप सोपवत आहे. तर आबा म्हणतात राणी नाही, माझा विश्वास आहे अगं तुझ्यावरती, तू काळजी करू नको असं आबा बोलतात. तर आता ते म्हणते ठीक आहे. तर आता लगेच जी राणी आहे ती राणी आणि इंद्र जायला लागतात. राणी आणि इंद्र तिथून जातात. तर आता उर्मिला लगेच मालतीला खुणवते आणि म्हणते की बघितलं ना मालती आई काय चाललंय यांच्या दोघांचं, बघा तुम्हाला न विचारता गेलेत ते आता. तर आता मालती म्हणते आता मी आहे ना घरातली कामं करायला असं मालती बोलते. आणि आता राणी इंद्र गाडीकडे जातात आणि आता राणी इंद्र गाडीत बसतात आणि ते गाडीत चाललेले असतात. तर आता इकडं जी चिकू आहे ती फोनवर व्यस्त असते, फोनवर गुंग झालेली असते ती बोलण्यामध्ये, तिचं सगळं लक्ष हे त्या मल्हारकडे असतं. मल्हारसोबत ती चॅटिंग करत असते आणि ती खाली येत असते टेरेसवरून, त्या म्हणजे त्या बंगल्यावरून घरावरून. तर आता तेवढ्या तिथे ती अजितला येऊन धडकते आणि अजितला बघत नाही, पुढं निघून जाते. तर आता लगेच अजित म्हणतो काय गं चिकू, तू मला विसरलीस काय गं? आणि काय गं एवढं मोठं माणूस तुला दिसला नाही का? माझ्यापासून चालली तरी बोलत नाही तू. तर चिकू म्हणते की हे बघ अजित, मी खरंच तुला बघितलं नाही. अरे अरे बघितलं असतं तर मी कशाला झालं असतं. तर ते म्हणतो की बघशील तेव्हा ना, जेव्हा तुझं मोबाईलमध्येच लक्ष आहे सगळं, आणि माझ्याकडे केव्हा बघशील तू? अगं सगळं लक्ष तुझ्या मोबाईलमध्ये आहे आणि असं काय करते का मोबाईलमध्ये काय महत्त्वाचं बघत चालले होते? कुणाच्या प्रेमात तर नाही पडली ना चिकू तू? आणि काय गं रात्री रात्री उशिरापर्यंत कुणाशी फोनवर बोलते? तर आता चिकू म्हणते की अरे माझ्या फ्रेंड आहे त्यांच्याशी बोलते. आणि हे बघ मी मोबाईलवर काही नाही बघत, मोबाईलवर हेच बघते की माझे व्हिडिओ किती लोकांनी बघितले, किती लोकांनी लाईक केले, किती लोकांनी काय केलं ना, हेच बघत असते मी, दुसरं काही नाही बघत. तर आता हिची अजित म्हणतो तू किती लपव माझ्यापासून, मला माहिती तू कोणाच्या तरी प्रेमात पडली आहे. आणि चिकू जी वरून आलेली असते ती परत वर जायला लागते. तर आता अजित म्हणतो की अगं चिकू तू वरून खाली आली होती, इकडं कुठं चालली डबलवर? तर आता ची म्हणते हो हो माझ्या लक्षात नाही राहिलं. परत ती खाली येते आणि खाली जायला लागते. तर आता इकडं राणी आणि इंद्र गाडीत चाललेले असतात. इंद्र राणीशी बोलतो, राणीला खूप प्रश्न विचारतो पण राणीचं लक्षच नसतं, राणीचं त्याच्याकडे काही बोलण्याकडे लक्ष नसतं. तर इंद्र गाडी थांबवतो, गाडीतून उतरवतो आणि लगेच ते म्हणते काय झालं, का बरं उतरलाय तुम्ही गाडीतून? आणि लगेच म्हणतात की का बरं उतरला म्हणजे काय, अहो तुम्हाला माहिती आहे का का बरं उतरले, तुम्ही बोलत नाही अहो राणी माझ्याशी, किती वेळचे मी तुला प्रश्न विचारतोय राणी. तर राणी म्हणते की अहो इंद्र सर चुकून झालं माझ्याकडून हे, अहो मी खरंच असं नाही केलं, मला काही आड विचार करत होते मी. आणि राणी ही सारखा त्या मालतीचा विचार करत राहते.
तर आता ते म्हणतात ठीक आहे, मग हे बघा मी तुम्हाला सांगितलं ना, चला माझ्याशी बोलायचं आता. तर आता राणी म्हणते ठीक आहे बोलते मी तुमच्याशी. आणि ते बोलत बोलत आता फॅक्टरीत येतात. फॅक्टरीतून गाडीतून उतरतात, आतमध्ये जायला लागतात. सगळेजण त्यांची वाट बघून असतात. मालतीबाई सा त्या राणीला म्हणतात, म राणीबाई साहेब असं सगळेजण म्हणतात. तर तेवढ्यात आता ते गोट्या जो असतो तो खूप उशिरा ऑफिसला फॅक्टरीमध्ये येतो. आता इंद्र त्याला विचारतो, काय रे गोट्या, एवढा उशिरा का आला असं फॅक्टरीमध्ये, आज का बरं उशीर झाला तुला यायला? तर गोट्या म्हणतो की काही नाही अहो. तर आता रा- राणी म्हणते काय झालं सांगशील का? तर तो म्हणतो की हो, मी मुलीला बघायला गेलो होतो. तर राणी म्हणते काय बोलतोय तू, मुलीला बघायला? तर आता ते म्हणतो की हो, माझ्यासाठी मुलगी पाहायला गेलो होतो. तर आता लगेच इंद्र म्हणतो काय मग पसंत आहे का मुलगी? तर आता तो म्हणतो की मला जाम पसंत आहे मुलगी, पण मुलीला मी काय माहिती पसंत, तुम्हाला माहिती आहे मी कसा आहे दिसायला, मुलगी तर इतकी भारी होती ना, कॅटरीना कॅपास म्हणायला लागतो, तेवढा तो शांत बसतो. तर आता लगेच राणी त्याला खुणवते आणि लगेच तो शांत बसतो मग. तर आता लगेच इंद्र म्हणतो खरंच खूप चांगली होती का? तर तो म्हणतो की हो, मला खूप आवडली. इंद्र सर जसं तुमचा संसार सुखात झाला आहे ना, तुमच्याकडून तसंच मला शिकायला भेटतंय असं म्हणतो. तर आता लगेच इंद्र राणीकडे बघतो. तर आता लगेच राणी म्हणते जा गोट्या आतमध्ये चल निघ. तर आता लगेच ती गोठ्याला आतमध्ये काढून देते आणि गोट्या आतमध्ये निघून जातो. तर आता राणी इंद्राला म्हणते चला इंद्र सर, आपण ज्या कामासाठी आलोय ना ते काम आपल्याला करायला हवं आणि ते काम झालंच पाहिजे, कारण की आपण त्या कामासाठी इथे आलो आहे. इंद्र म्हणतो राणी ठीक आहे, जा तू तिकडे फाईल शोधायला लाग. आणि राणी जाते आणि फाईल शोधत असते. तिच्यासोबत एक माणूस असतो, तो म्हणतो की किती शोधा काहीच नाही सापडू शकत तुम्हाला इथं, आम्ही काय केलं आहे तुम्हाला काय माहिती, असं तो मनातल्या मनात म्हणतो. तर आता इकडं जी राणी आहे ती राणी शोधायला लागते. तर आता जो विक्रांत आहे तो इंद्रापुढं उभा असतो आणि तो म्हणतो की मी सांगू का इंद्र दादाला सगळं खरं, पण नको सांगायला, काही सांगितलं तर काय करणार आहे, जर अवघड होईल खूप माझंवालं असं म्हणतो. तर आता इंद्र म्हणतो की काय रे विक्रांत आता काय झालं विचारत असतो. बघूया आता पुढील भागामध्ये काय घडतं हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.